कमलाकांता कमललोचना, कमलाकांता कमललोचना, कमलाकांता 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 कमललोचना. नारायण नारायण. शस्त्रास्त्र स्पर्धेदरम्यान कर्णार्जुन द्वंद्व युद्धवादाचा शकुनी मामाच्या सल्ल्यानं
दुर्योधनानं अचूक फायदा उठविला.
आणि दुर्योधनानं कर्णाला आपल्या मैत्री बंधनात कायमचा बंदिस्त केलं. असा चांडा चौकडीचा चौथा कोन साधला गेला. आता पांडवाचा काही खरा नाही. असो, या थोरा मोठ्याच्या भांडणात आपण लक्ष घालायचं नाही हे सुद्धा. अंगराज कर्ण तर इकडेच आहे. कुठे बरे चालली स्वारी?
प्रणाम करतो महामुनी.
तुझं कल्याण असो राज. राधे नाही, अंगराज कर्ण.
महामुनी, अंगराजपेक्षा राधेय किंवा सूतपुत्र म्हटलेलं अधिक आवडेल मला. मी आहेच सूतपुत्र. माझे खरे आई वडील कोण हे एक रहस्यच आहे. परंतु सूर्यदेवाची आराधना करताना मला पित्याकडे पाहिल्याचं समाधान मिळतं. पित्याच्या मायेने सूर्यदेव मला वारंवार धोक्याच्या पूर्वसूचना देतात. वारंवार त्या इंद्रदेवापासून सावध राहण्यास सांगतात.
नारायण नारायण. कर्णा, तू भाग्यशाली आहेस. प्रत्यक्ष सूर्यदेव तुला प्रसन्न आहे. अंगराज, तू भूतकाळाचा विचार नको करू. भविष्यकाळ लक्षात घे आणि वर्तमान काळ घाल. तुझा भविष्यकाळ उज्ज्वल आहे कर्णा. हा? अंगराज, आज घाई घाईनं चाललाय कुठे? या बाजूला तर राजमाता कुंती देवीचा प्रसाद आहे.
आपला अंदाज रास्त आहे मामाश्री. मी पांडव माता कुंती देवीनाच भेटायला निघालो. शस्त्रास्त्र स्पर्धेदरम्यान त्यांची प्रकृती बिघडल्याचे कळले. मी त्यांनाच भेटायला निघालोय. आता आज्ञा द्याव्या मुनिवर.
नारायण नारायण. साक्षात सूर्यपुत्रा, तुझ्या तेजस्वी पराक्रमा इतका तुझ्या विनयानेही मी प्रभावित झालो. नारायण नारायण
माझं हृदय अगदी घायाळ झाले. तेव्हा अर्जुनाने त्याचा सूतपुत्र म्हणून अपमान करायला नको होता. आता कर्ण अर्जुनाचा आणखीनच द्वेष करेल. अर्जुनासमोर जन्म जन्मांतरीचा शत्रू म्हणून उभा केलाय कर्णाला दुर्योधनाने. कुणीतरी कर्णाला समजावायला हवे.
आई, सुतपुत्र कर्णाला आम्हा राज राजेश्वरांच्या बरोबरीने आणण्यास दुर्योधनाला माझा सक्त विरोध होता. पाणीच्या चढावा पाणीच राहू द्याव्या हे त्या दुर्योधनाला समजायला हवं होतं. अंगदेशचा राजा बनून चढवून ठेवलाय डोक्यावर त्या सुतपुत्र कर्णाला.
शल्य राजबंधू, जन्म घेणं हा कुणाच्या हाती असतं? तेजस्वी कर्णाला हीन मानू नका. कर्ण दुर्योधनाच्या मैत्रीत खोट नाही. मला भीती वाटते त्या शकुनीच्या कुटील हेतूची. बंधुराज, माझे पुत्र एकाकी आहेत हो. आपण त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहावे.
ताई, पांडव माझे भाचे आहेत. आपण माझ्या भगिनी मांजरीवर सख्या बहिणीपेक्षा अधिक माया केली. नकुल सहदेवावर तर तुमचं सार्वाधिक प्रेम. मग पांडवांना मी कसा अंत देईन? तू निश्चिंत राहा. <laughs> कृष्णा, का का हसलास का रे? एका क्षत्रियाचा शब्द आहे हा.
मद्राधिपती, तुमच्या क्षत्रियत्वाच्या अति अभिमानाची मला भीती वाटते. तुमचा क्षत्रियत्वाचा अति अभिमान कधीतरी पक्ष बदलायला कारणीभूत व्हायचा.
कृष्णा, तुझ्याप्रमाणे माझाही पांडवावर, माझ्या भाच्यावर प्रेम आहे म्हटलं.
बंधुराया, शांत व्हा. कृष्णाचा मिश्किल स्वभाव आपल्याला माहित का नाही? माझे पुत्र एकाकी आहेत. आपला कृपाहस्त त्यांच्या मस्तकी असू द्यावा. आपणच पांडवाचे वडीलधारे आहात.
ताई, तू काळजी करू नकोस. समस्त आर्यावर्तातील नृपांचा नृपाळ असलेल्या या शल्य राजाच्या भाच्याकडं वाकड्या नजरेनं पाहण्याची कुणाची हिंमत आहे? डोळ्याच्या खाचा करेन मी त्यांच्या. पाची पांडव पराक्रमी आणि सामर्थ्यवान आहेत. ताई, मद्रदेश सोडून बरेच दिवस झाले. जाण्याची आज्ञा द्यावी. येतो बरे कृष्णा.
बरे, ये आत. कृष्णा, त्याला चिडवायलाच हवे होते का? हे बघ, पुन्हा हसला. अरे, कधी कधी राग येतो समोरच्या माणसाला अति हसण्याचा. हा बघ, माझा कर्ण आला.